भास्कर जाधव माझ्यासोबत आहेत. राज्याचा अर्थसंकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सादर केलेला आहे. बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहे. लाडकी योजना जी आहे, लाडकी बहीण अशा प्रकारची योजना जी आहे ती राज्य सरकारने आणलेली आहे. मध्य प्रदेशमधली ही योजना आहे, आता ती राज्यात राबवली जाणार आहे. uddhav thackeray यांनी असं म्हटलं होतं की ठीक आहे, लाडकी बहीण जर असेल तर लाडका भाऊ का नको? uddhav thackeray गटाचे आमदार भास्कर जाधव आणि पक्षाची खिंड लढवणारे भास्कर जाधव माझ्यासोबत आहेत. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे अत्यंत उत्तम अर्थसंकल्प आहे, विरोधकांच्या पोटात दुखतंय म्हणून त्यांनी आरोप केला.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तम अर्थसंकल्प आहे आणि त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखतंय अशा प्रकारचा शब्दप्रयोग जर केला तर त्यांनी तो अर्थसंकल्प कसा उत्तम आहे हे सांगणं गरजेचं आहे.
त्यांनी सांगितलं लाडकी बहीण योजना आहे, 1500 रुपये मिळणार आहेत, 3 सिलेंडर देणार आहेत, शेतकऱ्यांसाठी वीज देणार आहेत.
मुळामध्ये घोषणा हा विषय वेगळा आणि अर्थसंकल्प हा विषय वेगळा. अर्थसंकल्पामध्ये जर केलेल्या घोषणा पूर्ण करायच्या असतील तर राज्याच्या तिजोरीमध्ये 1 रुपया जेव्हा येतो तो 1 रुपया कसा येतो, कुठून येतो, कोणत्या मार्गाने येतो ते सांगितलं पाहिजे. आणि आलेला रुपया हा आम्ही जाहीर करत असलेल्या योजनांवर कसा कसा खर्च करू शकतो ते सांगितलं पाहिजे. इथं रुपया कुठून येणार म्हणजे आपल्या राज्याच्या तिजोरीमधून पैसा कुठून येणार हे सोर्सेस सांगितले नाहीत पुढे अर्थसंकल्पामध्ये. आणि आम्ही जाहीर करतोय ज्या घोषणा त्याच्यावर ते आलेले पैसे कसे किती कसे खर्च करणार हे कुठेही सांगितलं नाही. त्यामुळं मुख्यमंत्री बोलू शकतात विरोधकांच्या पोटात दुखतंय म्हणून, परंतु अर्थसंकल्प ज्याला म्हणतात तो हा अर्थसंकल्प नव्हता, तर हे निवडणुकीचं घोषणापत्र होतं.
जाधव साहेब, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये संविधान बदलणार अशा प्रकारचं निरेटिव्ह तयार केल्यामुळे हा पराभव झालेला आहे असं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे ज्येष्ठ नेते असतील असं म्हणतात.
असं आहे की हे नरेटिव्ह आम्ही तयार केलं की तुम्ही तयार केलं?
म्हणजे तुम्ही चुकीचा प्रचार केला.
ज्या वेळेला 400 पार, तर 400 पार आम्हाला कशाला पाहिजेत, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे म्हणून 400 पार पाहिजेत, हे आम्ही म्हणालो का? आम्ही म्हणालो नाही, तुम्ही म्हणालात. त्याचबरोबर 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात देऊ हे आम्ही म्हणालो का? कालाधन आम्ही लावू हे आम्ही म्हणालो का? आम्ही लोकांना मोफत वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ हे आम्ही म्हणालो का? अरे तुम्ही म्हणालात, याची पूर्तता का केलीत नाही त्याची आम्ही आठवण करून दिली. म्हणजे आम्ही नरेटिव्ह सेट केलं असं नाही, तर नरेटिव्ह सेट तुम्ही करायचा प्रयत्न करत होता, त्याचा भांडाफोड आम्ही केला आणि म्हणून जनतेनं तुम्हाला 45 प्लस नाही तर 17वर थांबवलं.
uddhav ठाकरेंना मुंबईत जे मतदान होतं ते झालं नाही. तर तुमची रायगडची सीट जी आहे ती गेलेली आहे, तुमची सिंधुदुर्गाची सीट गेलेली आहे, पालघरची सीट गेलेली आहे. कुठे गणित चुकलं?
गणित काय फार
कोकणी माणसाने शिवसेनेची साथ सोडली आहे?
नाही, अजिबात नाही. परंतु काय झालं, 1988 ते 89 सालापासून जेव्हा कधी आम्हाला धनुष्यबाण मिळालं त्यावेळेला शिवसैनिकांनी धनुष्यबाणावरच मतदान केलं आणि शिवसेनेनं धनुष्यबाणावरच निवडणूक लढवली. या वेळेला दुर्दैवानं तो धनुष्यबाण आमचा चोरीला गेला होता, त्यामुळं थोडंसं लोकांनी धनुष्यबाणाकडंच त्या ठिकाणी मतदान केलं. आम्हाला निशाणी खूप उशिरा मिळाली, त्यामुळं आम्ही त्याचा प्रचार फार करू शकलो नाही. आणि उद्धव साहेबांनी माझे किती आणि तुझे किती ह्याचा हिशेब केला नाही, तर उद्धव साहेब 48च्या 48 जागांवर ते फिरत होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं होतं की 400 पार नाही, इस बार तुम तडीपार. आणि तडीपार करण्याकरता माझे किती आणि तुझे किती ही जर बेरीज करत बसलो तर हे तडीपार होणार नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातून जास्तीत जास्त महाविकास आघाडीचेच खासदार निवडून आले पाहिजे हा विचार डोक्यात ठेवून उद्धव साहेबांनी त्याप्रमाणे भाजपाला धडा शिकवला.
Uddhav thackeray यांनी असंही म्हटलं की लाडकी बहीण योजना आणता ठीक आहे, पण लाडका भाऊ आणला पाहिजे. तर याच्यावर सत्ताधारी पक्ष असं म्हणतात की पहिले आपल्या भावांना सांभाळा.
असं आहे की तुम्ही लाडली बहीण ही योजना आणलीत ना, मग लाडला भाऊ आणा हे त्या ठिकाणी लॉजिक झालं. त्यांच्या घरादाराबद्दल बोलणं हे सत्ताधाऱ्यांना शोभतं का? त्यांच्या घरादारांना शोभतं का? त्यांनी माझ्या भावाकरता ही योजना आणा असं म्हणाले का? महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेकरता आणा, तरुणांकरता आणा, मुलांकरता आणा. तिथं घरामध्ये जाणं याचाच अर्थ यांनी आणलेल्या योजनेवर यांचा विश्वास नाही.
तुमच्या जागेवरून तुम्ही पुन्हा लढवणार आहात की मुलाला पुढे करणार?
असं आहे की माझा मुलगाला आमदार व्हावा अशी सर्वांचीच इच्छा आहे, परंतु त्यांनी परवाच जाहीर केलं आहे की मला आमदार करायचं की नाही करायचं ते उद्धव साहेब ठरवतील आणि म्हणून उद्धव साहेब त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील.
वरळीमध्ये लीड खूप कमी मिळालं, 7,000 फक्त लीड मिळालं.
प्रत्येक निवडणुका ह्या वेगवेगळ्या असतात, वेगवेगळ्या असतात. जाणीवपूर्वक काही लोकांनी आदित्य साहेबांच्या मतदारसंघामध्ये मतदान कमी झालं, मतदान कमी झालं हे दाखवण्याकरता म्हणून हे सगळं केलेलं आहे. पण ज्यांचे 21 खासदार 23 खासदार होते शिवसेनेमुळं ते 9वर आले, त्याच्याबद्दल का बरं ते बोलत नाहीत? आदित्य साहेबांबद्दल का बोलतात? आणि म्हणून भाजपवाल्यांचं नेहमीच खोटं बोलणं आणि रेटून बोलणं ही सवय आहे. धन्यवाद.
भास्कर जाधव बोलत होते. मी इथेच थांबतो. Video journalist Rajasthan Vilas Athawale, news state Maharashtra.